रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून नवीन काहीतरी थालीपीठासारखंच पण हेल्दी, ते पण 10 ते 5 मिनिटात रेडी होतो. दुधी कट करून सालं काढून चेक करून घ्यायचं आहे दुधी चांगला आहे की खराब आहे. काही वेळेला दुधी कडूही असतो. बी जर असतील तर बी काढून दुधी कट करून दुधीमध्ये प्रेस केल्यानंतर बी सर्व निघून जातात. मधला गर काढून टाकायची काही गरज पडत नाही, किसून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला बारीक किसता येईल तेवढं बारीक किसून घ्यायचं आहे. गव्हाचा पीठ मी 2 कप घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, 1 चमचा घी, गरम मसाला, हळद, मिरचीची पेस्ट तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्या, कस्तुरी मेथी, लाल तिखट. पाणी न घेता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की दुधी हा पाणी सोडतो. खूपच जर चिपचिप लागत असेल तर त्याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्या. वरून थोडा तेल लावून चपातीसारखे लाटणीने लाटू शकत नाही म्हणून केळीचा पान नाही तर हळदीचा पान नाही तर बटर पेपर. जर प्लॅस्टिकची पिशवी जर घेतली तर तव्यावर टाकू नका. तेल लावून घ्यायचं आहे. जेवढी थाली तुम्हाला पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी हाताला लावून पसरून घ्यायचं आहे. मधीत होल पाडून घेते थालीपीठासारखं. जर थाली निघत नसेल तर थाली एका हाताने काढून घ्यायचं आहे, काही अवघड नाही आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शिजून घ्यायचं आहे. मधीत होल पाडले त्याच्यामध्ये तेल थोडा सोडून पाहू शकता. याप्रमाणे सर्व थालीपीठ करून घ्यायचे आहेत. गरमागरम थालीपीठ छान असे हेल्दी बनवायला खायला विसरू नका आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. थाली एकदा तव्यामध्ये टाकले की पान हलक्या हाताने वरून काढून घ्यायचं आहे. थालीसोबत तिखट गोड चटणी गार्निशिंग करून प्लेट सर्व करून घ्यायचं आहे. I video आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका.